महाराष्ट्राच्या बुलढाणा जिल्ह्यात आहे लोणार सरोवर, ज्याची मिस्ट्री पूर्णपणे सायंटिस्ट सॉल्व्ह करू शकले नाहीयेत. जगभराचे सायंटिस्ट आणि नासा शेकडो वर्षांपासून या लेकवर रिसर्च करत आहे. दोन हजार दहा पर्यंत समजले जात होते की हा लेक बावन्न हजार वर्षे इतका जुना आहे, पण दोन हजार दहाच्या रिसर्च नंतर समजले की हा लेक पाच लाख सत्तर हजार वर्षांपासून अस्तित्वात आहे. दुसऱ्या बाजूला या लेकचा उल्लेख हिंदू पुराणांमध्येही केला गेला आहे. स्कंद पुराणामध्ये यावर एक कथा सुद्धा आहे. तर मित्रांनो, वेळ न घालवता चला सुरू करूया हा व्हिडिओ आणि जाणून घेऊ पूर्ण माहिती या लेकबद्दल. लोणार लेक बुलढाणा शहरापासून एकोणऐंशी किलोमीटर आणि संभाजीनगरपासून एकशे सत्तर किलोमीटर अंतरावर आहे. या सरोवराचा शोध सर्वात आधी ब्रिटिश एक्सप्लोरर जेई अलेक्झांडर यांनी अठराशे तेवीसमध्ये लावला. जगात फक्त तीन खाऱ्या पाण्याची लेक आहेत, ज्यामध्ये सर्वात मोठं आणि मिस्टिरियस लेक लोणार आहे. वैज्ञानिकांच्या मते हजारो वर्षांपूर्वी दोन मिलियन टनचा उल्कापिंड नव्वद हजार किलोमीटर प्रति घंटाच्या वेगाने येऊन पृथ्वीला धडकला, ज्यामुळे दीडशे मीटर खोल खड्डा होऊन या सरोवरचा निर्माण झाला. नासाच्या रिसर्चनुसार या लेकच्या पाण्याचा केमिकल नेचर मंगळ ग्रहाच्या पाण्याच्या केमिकल नेचरसोबत मिळता जुळता आहे आणि अशा प्रकारचे लेक मंगळ ग्रहावर आहेत, त्यामुळे याचा संबंध मंगळ ग्रहासोबतही जोडला जातो. या लेकचा डायमीटर एक पॉईंट दोन किलोमीटर इतका लांब आहे आणि याची दीडशे मीटर खोली आहे. लोणार सरोवराची माती मॅग्नेटिक आहे आणि इकडे कंपास काम करत नाही. यासोबतच या सरोवराचं पाणी रंग बदलून लाल होतं. वैज्ञानिकांच्या रिसर्चनुसार या लेकच्या पाण्याचा पी एच लेवल टेन आहे, ज्यामुळे हे पाणी खारं आहे आणि या लेकमध्ये असलेल्या शैवालामुळे या पाण्याचा रंग लाल होतो. त्यासोबतच या लेकच्या एक मीटर खाली ऑक्सिजन नाही आहे, त्यामुळे हे लेक वैज्ञानिकांसाठी मिस्ट्री बनलेले आहे. दोन हजार दहापर्यंत मानले जात होते की हे सरोवर बावन्न हजार वर्षे इतकं जुनं आहे, पण हल्ली झालेल्या रिसर्चमध्ये हे समोर आले की लोणार सरोवर पाच लाख सत्तर हजार वर्षांपासून अस्तित्वात आहे. तसेच दुसऱ्या बाजूला हिंदू मायथॉलॉजीनुसार या लेकचा उल्लेख ऋग्वेद आणि स्कंद पुराणामध्येही आहे. पद्मपुराण आणि ऐने अकबरीमध्येही याचा उल्लेख झाला आहे. म्हणतात अकबर या सरोवराचं पाणी सूपमध्ये टाकून पियायचा. स्कंद पुराणानुसार इकडे लोणासूर नावाचा एक असुर राहायचा, ज्याच्या अत्याचाराने सर्व पीडित होते. तेव्हा भगवान विष्णूने एका युवकला निर्माण केले, ज्याचं नाव दैत्यसुदन ठेवले आणि दैत्यसुदनने त्या गुफेचं मुख्यद्वार उघडले, ज्या गुफेत लोणासूर लपून बसला होता.
नंतर लोणासूर आणि दैत्यसुदनमध्ये भयंकर युद्ध झालं, ज्यामध्ये लोणासूर मरण पावला. वर्तमानमध्ये लोणार सरोवर लोणासूरची गुफा आहे. स्कंदपुराणामध्ये लोणारचं ते लाल पाणी, लोणासूरचं रक्त आणि लेकमधलं खारं मीठ त्याचं मांस सांगितलं गेलं आहे. या लेकजवळ एक विहीरही आहे, ज्याचं अर्ध्या भागाचं पाणी गोड आणि अर्ध्या भागाचं पाणी खारं आहे, ज्यामुळे याला सासूसुनेची विहीरही म्हणतात. असे म्हटले जाते की लोणासूरचा अंत भगवान विष्णूने स्वतःच्या सुदर्शन चक्राने केला होता, तेव्हा लोणासूरच्या रक्ताचा भाग भगवान विष्णूच्या अंगठ्यावरही उडाला, ज्याला घालवण्यासाठी भगवान विष्णूने आपला अंगठा या जागेवर घासला, ज्याने खड्डा बनला, जो या विहिरीच्या स्वरूपात विद्यमान आहे. लोणार लेकच्या जवळ अनेक प्राचीन मंदिरांचे अवशेषही आहेत. यामध्ये दैत्यसुदन मंदिरही आहे. हे मंदिर भगवान विष्णू, दुर्गा, सूर्य आणि नरसिंहाला समर्पित आहे. याची बनावट खजुराहोच्या मंदिरासारखी आहे. या व्यतिरिक्त इकडे प्राचीन लोणारधर मंदिर, कमलजा मंदिर, मोठा मारुती मंदिरही उपस्थित आहे. यांचं निर्माण एक हजार वर्षांपूर्वी यादव वंशच्या राजांनी केले होते. दहाव्या शतकाच्या दरम्यान सरोवराच्या तटावर शिवमंदिरचंही निर्माण केलं गेलं होतं, ज्यामध्ये बारा शिवलिंग स्थापित केले गेले होते. मित्रांनो, आपल्याला जीवनात कधी दुसऱ्या ग्रहावर जायला नाही भेटणार, तरी महाराष्ट्रातल्या या लोणार सरोवरला भेट देऊन मंगळ ग्रहाच्या स्पर्शाचा अनुभव जरूर घ्या. तर काय वाटतं तुम्हाला या लेकबद्दल? आम्हाला कमेंट करून जरूर कळवा आणि पुढच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.